आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले या सर्वांना विनम्र अभिवादन करून खऱ्या अर्थानं आज आपल्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये ज्यांची जाहीर सभा या ठिकाणी होणार ते माजी राज्यमंत्री आदरणीय आमदार सुरेश अण्णा धस साहेब आणि या जाहीर सभेसाठी प्रमुख उपस्थिती भोसरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय लाडके आदरणीय आमदार महेशदादा लांडगे, संपूर्ण सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेले सर्व महिला भगिनी, सर्व माझे मार्गदर्शक बंधू आणि भगिनी, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होत आहे. 15 तारखेला मतदान होणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी सुजाताताई निलेश बोराटे, सारिकाताई नितीन बोराडे, मी स्वतः आणि निखिल शिवाजी बोराडे हे 4 उमेदवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने दादांच्या माध्यमातून दिलेले आहे. आमची सर्वांची खूण म्हणजे चिन्ह कमळ आहे. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी पुन्हा एकदा आम्हाला या प्रभागाची सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती आपणा सर्व मायबाप जनतेला मी या ठिकाणी करतो. खऱ्या अर्थानं या भागामध्ये काम करत असताना 2006 साली राजकारणात आलो. 2012ला प्रथमतः मी मनसेचा नगरसेवक झालो. 2014ला दादा अपक्ष उभे राहिले, दादांबरोबर गेलो आणि लोखंडाला परिसाचा स्पर्श झाला आणि लोखंडाचं सोनं झालं. 2017ला भारतीय जनता पार्टीतून निवडणूक लढवली, पुन्हा नगरसेवक झालो आणि दादांनी खऱ्या अर्थानं 2018ला मला महापौर केलं. आणि या ग्रामीण भागामध्ये 2 महापौर आल्यामुळे अनेक योजना आल्या, अनेक प्रोजेक्ट आले आणि त्याचबरोबर DP डेव्हलपमेंटनुसार अनेक विकास कामे या भागामध्ये झालेली आहे. आणि म्हणून तिसऱ्यांदा पुन्हा एकदा विकास कामांचा आरसा घेऊन आपल्या समोर मी अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा आहे. माझ्याबरोबर सुजाताताई आहे, सारिकाताई आहे, निखिल आहे आणि मी सुद्धा आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वे केल्याशिवाय कोणाला उमेदवारी मिळत नाही आणि म्हणून जेव्हा सर्वे होतो, सर्वेमध्ये A+ जे उमेदवार येतात त्यांनाच या ठिकाणी उमेदवारी दिली जाते. परंतु काही गैरसमज होतात, काही आरोप होतात, प्रत्यारोप होतात, परंतु आपणा सर्वांना माहीत आहे 2006ला राजकारणात आल्यापासून कधीही आरोपाला आपण उत्तर दिलेलं नाही. कारण की 2006ला अण्णा मी आवर्जून सांगतो, जेव्हा मी राजकारणात आलो तेव्हापासून प्रत्येक गुरुवारी मी नारायणपूरला जातो आणि नारायणपूरला खरं तर मी शपथ घेतलेली आहे, मला कोणी जरी काही बोललं तरी मी प्रतिउत्तर कधी कोणाला देणार नाही. आणि म्हणून ब्रह्मा विष्णू महेशाचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, म्हणून माझं काम बोलतं. दादांच्या माध्यमातून केलेली कामं हे सर्वश्रुत आहे आणि सर्वांच्या समोर आहे. आणि म्हणून मी जे काही केलं, जे काही केलं नाही हे सर्व जनतेला माहीत आहे. खरं तर ब्रह्मा विष्णू महेश, ब्रह्मा म्हणजे माझे गुरुदेव दत्त, विष्णू म्हणजे माझी मायबाप जनता आणि महेश म्हणजे माझे दैवत आमदार, या तिघांचा आशीर्वाद माझ्या मागे आहे. आणि म्हणून कधीही समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये कायमस्वरूपी मी फक्त आणि फक्त समाजसेवाच करत असतो आणि या भागाचा विकास कामे कशी होतील यासाठी काम करत असतो. म्हणून आज अण्णांना पण पुढे 2 सभा आहेत म्हणून जास्त काही बोलणार नाही, परंतु 15 तारखेला कमळ हे आपलं चिन्ह आहे. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून पुन्हा एकदा तुम्हाला चौघांना देखील या प्रभागामध्ये या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी, या प्रभागाचा विकास करण्यासाठी, या प्रभागातील सर्व आरक्षण डेव्हलप करण्यासाठी, या प्रभागातील डीपी रस्ते डेव्हलप करण्यासाठी आणि अनेक समस्या सोडवण्यासाठी म्हणून आपण सर्वांनी मतदान रूपी आशीर्वाद देऊन आमच्या पाठीशी उभे राहावे हे आपणा सर्वांना मी नम्रपूर्वक विनंती करतो. आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपलं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. कुणीही काही मनामध्ये शंका कुशंका आणू नये, कारण अनेक आरोप माझ्यावर या ठिकाणी झाले. निवडणूक लागल्यापासून नव्हे तर जेव्हापासून मी महापौर पदा माझं पूर्ण झालं तेव्हापासून हे आरोप चालू आहेत. परंतु आपलं फक्त काम बोलतंय आणि आपण कामच करणार, कोणावर आरोपही करणार नाही आणि कोणाला काही आपण बोलणार सुद्धा नाही. परंतु एक निश्चित, दादांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून फक्त आपण या प्रभागाला विकास कामे दाखवणार आणि शहराला दादांच्या माध्यमातून विकास कामे दाखवणार आणि या शहराची स्मार्ट सिटी कशा पद्धतीने होईल यासाठी आपला कायम प्रयत्न राहणार. म्हणून सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.